एकीकडे महाराणा प्रताप आहेत दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आहेत तिकडे गुरु तेग बहादूर आहेत की ज्यांनी आपल्या जीवनाच बलिदान दिलं पण मोगलांच मांडलिकत्व स्वीकारलं नाही आज आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य उपभोगतो आहोत याच कारण त्या काळामध्ये स्वातंत्र्य काय असत त्याच बीजारोपण या महापुरुषांनी आमच्या रक्तामध्ये केलं आणि म्हणूनच या भारताला आम्ही स्वातंत्र्य करू शकलो आणि म्हणूनच हा जो काही पुतळा या ठिकाणी लावलेला आहे हा केवळ पुतळा नाही आहे एक प्रेरणा पूंज आहे की ज्या प्रेरणा स्रोताच्या माध्यमातन आम्ही या स्वतंत्र भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प करतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात एक पुन्हा सांस्कृतिक पुनरुत्थान चाललेला आहे ज्याच्यामध्ये देशाची मानक देशाचे राष्ट्रपुरुष आणि देशाच्या सांस्कृतिक धरोहरांना पुनरुज्जीवित करण्याचं चा काम चाललेलं आहे अशा या पर्वामध्ये या छत्रपती संभाजीनगर मध्ये पुन्हा एकदा आम्हाला प्रेरणा देण्याकरता महाराणा प्रताप सिंहजी विराजमान झाले मी खरोखर संभाजीनगरचं मनापासून अभिनंदन करतो